धारावीतल्या नागरिकांचं जीवनमान उंचवण्यासाठी, त्यांना उत्तम सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पातून कोणताही एका व्यक्तीला फायदा होणार नसून धारावीकरांनाच याचा लाभ होईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. महानगरपालिकेच्या वतीने सुरू असलेल्या डीप क्लिनिंग अर्थात संपूर्ण स्वच्छता मोहिमेअंतर्गत आज घाटकोपर पश्चिम इथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यावेळी वार्ताहरांशी त्यांनी संवाद साधला.
आता तो खरं म्हणजे विकास विरोधी मोर्चा होता. धारावी आशिया खंडातली एक मोठी झोपडपट्टी आहे. तिथे कसे लोक राहतात, काय परिस्थितीत राहतात, त्यांचं जीवन उंचावलं पाहिजे, त्यांना चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. सरकार पूर्ण धारावीकरांच्या मागे आहे. हे पूर्णपणे विकास विरोधी आहेत. यांनी प्रत्येक वेळेला आरे कारशेड असेल, मेट्रोचं काम असतील, समृद्धीचं काम असेल, जे जे विकासाचे प्रकल्प आहेत ते थांबवण्याचं काम केलेलं आहे. पण आमचं सरकार पूर्णपणे धारावीकरांना न्याय देईल. धारावीकरांचं जे डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये कुठल्याही इंडिव्हिज्युअल माणसाचा फायदा होणार नाही. धारावीकरातल्या प्रत्येक माणसाचा फायदा आम्ही करू.
ठाकरे गटानं काल धारावी इथे काढलेला मोर्चा हा विकास विरोधी मोर्चा होता, अशी टीका देखील त्यांनी केली. तर मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं ही राज्य सरकारची भूमिका आहे, याचा पुनरुच्चार देखील मुख्यमंत्र्यांनी केला. महानगरपालिकेकडून सुरू करण्यात आलेली संपूर्ण स्वच्छता मोहीम जनचळवळ बनवण्याचा आपला मानस असल्याचे देखील मुख्यमंत्री म्हणाले.